मधल्या वेळेत मुलांना काहीतरी खायला द्यायचं आहे तर अगदी 10 ते 15 मिनिटात होणारे कणभरही तुपाचा वापर न करता शेंगदाण्याचे लाडू करून बघा. एकदा करून ठेवले की 2 ते 3 महिने आरामात टिकतात आणि पौष्टिकही आहेत. नमस्कार, PRB किचनमध्ये आज 2 ते 3 महिने टिकणारे व पटकन तयार होणारे शेंगदाण्याचे लाडू करतोय, जे की उपवासालाही चालतात. यामध्ये आपण अजिबात तेलाचा किंवा तुपाचा वापर केलेला नाही, फक्त शेंगदाणे आणि गूळ घालून हे लाडू बनवलेले आहेत. रोज सकाळी एक लाडू मुलांना दिला किंवा स्वतः जरी खाल्ला तर तो खूप जास्त पौष्टिक आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. मी इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये 2 वाटी शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे मीडियम गॅसवर हलकेसे भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची नाही. गॅस अगदी मंद आचेवर शेंगदाणे 10 ते 15 मिनिट खरपूस असे भाजून घ्यायचे. मीडियम गॅसवर छान असे शेंगदाणे भाजून घेतले की लाडूही खाण्यासाठी खूप छान लागतो व तो अगदी 2 ते 3 महिने टिकतो. त्यामुळे गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून याला 10 ते 15 मिनिट खरपूस असं भाजून घ्यायचं. इथे पाहू शकता 10 ते 15 मिनिटांनंतर शेंगदाण्याची टरफलं अशी वेगळी व्हायला लागतात व लगेचच निघतात, म्हणजे शेंगदाणे छान खरपूस भाजले गेलेले आहेत. आता हे शेंगदाणे थंड झाले की एका मिक्सरमध्ये जाडसर असे वाटून घ्यायचं. इथे पाहू शकता पहिल्यांदा जाडसर असे शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत. आता यामध्ये जेवढे शेंगदाणे घेतलेले आहेत तेवढाच किसलेला गूळ घालायचा. गुळाचं प्रमाण हे समप्रमाणात असलं की अगदी गोड चवीचे असे शेंगदाण्याचे लाडू बनतात. त्यामुळे जेवढे शेंगदाणे आहेत तेवढाच गूळ घालायचा, म्हणजे गोडाचं प्रमाण अगदी योग्य होतं. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असतील तर तुम्ही यापेक्षा जास्तही गूळ घालू शकता. आता हे हाताच्या मदतीने छान एकजीव करून घ्यायचं. गूळ किसून घेतलेला आहे तरी त्यामध्ये छोट्या छोट्या गाठी असतात, त्यामुळे त्याला हाताने छान एकजीव करून घ्यायचं. इथे गूळ आणि शेंगदाणे छान एकजीव झालेले आहेत. आता हे एका मिक्सरमध्ये थोडे थोडे वाटून घ्यायचे. मिक्सर अगदी जास्त फिरवायचा नाही, ऑन ऑफ करत त्याला फिरवून घ्यायचं.
इथे पाहू शकता या टेक्स्चरचं छान ऑन ऑफ करत फिरवून घ्यायचं, म्हणजे लाडू अगदी छान वळले जातात. याच पद्धतीने मी दुसरीही बॅच फिरवून घेत आहे. इथे पाहू शकता गूळ आणि शेंगदाणे अगदी छान एकजीव झालेले आहेत. जर तुम्हाला लाडू वळतेवेळी जास्तच कोरडं वाटत असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये फिरवतेवेळी थोडंसं जास्त फिरवलं तरीही चालेल. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला दररोजच्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. आता हे सर्व वाटण मी एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता याचे लाडू वळून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे लाडू बनवू शकता. अशा पद्धतीने लाडू वळून घ्यायचे. इथे पाहू शकता अगदी छान असा लाडू वळला जात आहे. यामध्ये आपण अजिबात तुपाचा वापर केलेला नाही, तरीही अगदी छान असे लाडू वळले जात आहेत. इथे पाहू शकता पहिला लाडू बनवून तयार झालेला आहे. याच पद्धतीने सर्व लाडू बनवून घ्यायचे. घरात लहान मुलं असतील तर नेहमी लाडू हा छोटाच बनवावा, कारण मुलं लाडू अर्धवट खाऊन तसाच ठेवतात, म्हणून मोठ्या साईजचे लाडू बनवायचे नाही. शक्यतो लहान आकाराचे बनवले की तो पूर्ण खातात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. इथे पाहू शकता अगदी छान असे लाडू बनलेले आहेत. 2 वाटी शेंगदाण्यामध्ये वजनी म्हणाल तर 250 ग्रॅम यामध्ये मध्यम आकाराचे 16 लाडू बनवून तयार झालेले आहेत. जर तुम्ही अर्धा किलोचे लाडू बनवत असाल तर 30 ते 32 लाडू आरामात बनतात. इथे मी तुम्हाला एक लाडू फोडून दाखवते. अगदी छान असे लाडू बनलेले आहेत.
या पद्धतीने लाडू नक्की एकदा तरी बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.